मोठी बातमी आहे. अब्दुल सत्तार यांनी माघार घेतलेली आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मतांचं विभाजन होऊ नये म्हणून ही माघार घेतली आहे. सत्तार काँग्रेस किंवा सुभाष झांबड यांचं काम करणार नाहीत, सत्तारांनी तसं स्पष्ट केलंय. चंद्रकांत खैरे यांचा पराभव करणाऱ्या कुणालाही पाठिंबा असं सत्तारांनी म्हटलं. कार्यकर्त्यांशी चर्चा करून कुणाला मदत करायची हे ठरवणार असल्याचं सत्तारांनी स्पष्ट केलं.
काँग्रेसचे बंडखोर आमदार अब्दुल सत्तार आता आपल्या बरोबर आहेत. सर, तुम्ही उमेदवारी अर्ज भरला होता, आज माघार घेतली आहे, काय सांगाल?
बस उमेदवारी अर्ज मागं घेण्याचे कारण एक सेक्युलर मतदान फुटणार नाही याची दक्षता घ्यावी लागेल. शेवटी मी छत्तीस वर्ष लढाई लढली जातीवादी पक्षाच्या विरुद्ध आणि कदाचित अशा पद्धतीने माझ्यामुळं कोणाचा फायदा नुकसान होण्याचे संकेत मला दिसतात, म्हणून मी हा माझा आजचा उमेदवारी अर्ज परत घेतला.
सर, तुम्ही ज्यावेळेला उमेदवारी अर्ज भरली होती त्या दरम्यानच्या काळात काँग्रेसकडून असे संकेत देण्यात आले होते की तुम्हाला उमेदवारी, अधिकृत उमेदवारी देण्यात येईल, परंतु त्यानंतर आज तुम्ही माघार घेतलेली आहात. दरम्यानच्या काळात कोणाशी चर्चा झाली आपली, कोणी सांगितलं?
काँग्रेसचे नेते खोटं बोलतात.
दुसरा प्रश्न आहे की तुम्ही आता पुढे काय करणार आहात?
आता पुढं अपक्ष, हाच माझा पक्ष.
नाही नाही पण मग तुम्ही आता हर्षवर्धन जाधव यांना सपोर्ट कराल, इम्तियाज जलील यांना सपोर्ट कराल की सुभाष झांबड यांना सपोर्ट कराल की चंद्रकांत खैरे यांना?
मी पहिलेच बोललो, सुभाष झांबड, चंद्रकांत खैरे सोडून जो जो माझ्या संपर्कामध्ये येईल आणि त्याचा मी अभ्यास करल, जो जिंकल त्याला मदत करू आणि माझ्यामुळे कोणाचा नुकसान फायदा नाही होत असेल तर घरी जाईल आणि सिल्लोडला ऐश करील.
प्रश्न आहे की सोशल मीडियावरती तुमचा एक फोटो व्हायरल होतोय, ज्या फोटोमध्ये तुम्ही हर्षवर्धन जाधव यांच्या डोक्यावर हात ठेवताना दिसतायत. तुमचा त्यांच्यावर डोक्यावर हात असल्याचं बोललं जातंय सध्या.
कसं आहे, माझा माझ्या काँग्रेस पक्षाचा मी छत्तीस वर्ष कार्यकर्ता होतो, माझा पंजा खाली आहे म्हणून त्याच्या डोक्यावर हात ठेवला.
काँग्रेसमधल्या तुमच्या कार्यकर्त्यांची अजूनही अपेक्षा आहे की सत्तार साहेब हे काँग्रेसमधले मोठे नेते आहेत, त्यांनी काँग्रेस वाढवलेली आहे, त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की अजूनही सत्तार साहेब काँग्रेसमध्ये येतील.
मी जे काँग्रेस वाढवण्याचा पाप केला त्याचा इनाम मला काँग्रेसने दिला, आता मला काँग्रेसला इनाम द्यायचा आहे हे निश्चित.
तर अशा पद्धतीने आता मी यापुढे काँग्रेसला इनाम देणार आहे असं अब्दुल सत्तार यांनी जाहीर केलंय. कॅमेरामन अमित आडेसह दत्ता कानवटे, टीव्ही नाईन मराठी, औरंगाबाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.